प्रभू येशूची स्तुती असो. आज एक चांगला विषय आपल्या समोर घेऊन येत आहे. एकदम भारी विषय आहे बघा. नोहाच्या काळात प्राण्यांची चाल चलणूक बिघडली होती. आज परत प्राण्यांची चाल चलणूक बिघडली आहे, म्हणून सर्व प्राण्याचा अंत करण्याचे परमेश्वराने ठरवले आहे. फार सुंदर व्हिडिओ आहे बघा, शेवटपर्यंत बघा. आदामाच्या आधीच्या प्राण्याविषयी थोडे जाणून घेऊया. परमेश्वराने कोटी कोटी वर्षापूर्वी प्राणी बनवले होते आणि त्या प्राण्यांचं नाव होतं डायनासोर. आणि हे डायनासोर तो लुसिफर म्हणजे सैतान सांभाळत होता. हे अगोदर त्यांनी वरती बनवले होते, म्हणजे स्वर्गामध्ये, दोन नंबरच्या स्वर्गामध्ये. बघा, हे डायनासोर प्राणी दोन नंबरच्या स्वर्गात प्रथम राहत होते असं जर आपण वचन पाहिलं, यहेज्केलाचा अठ्ठावीसावा अध्याय तेरा ते सतरा हे वचनं जर वाचले तर आपल्या लक्षात येईल. बघा, देवाचा बाग एदेन यात तू होता, म्हणजे देवाचा बाग यादेन हा दोन नंबरच्या स्वर्गामध्ये होता, म्हणजे आकाशामध्ये. हे पहिल्यांदा तिथं हे लुसिफर राहत होता. बघा, यहेज्केलाचा अठ्ठावीसावा अध्यायाचा सतरा वचनामध्ये बघा, तुझ्या सौंदर्याच्या अभिमानाने तुझे हृदय उन्मत्त झाले, तुझ्या वैभवाने तुझी बुद्धी भ्रष्ट झाली, मी तुला भूमीवर आदळले. मग त्याच्यानंतर सैतानाला, लुसिफराला भूमीवर टाकण्यात आलं, म्हणजे पृथ्वीवर. आणि मग ते पृथ्वीवर हे प्राणी राहत होते. कोणते? डायनासोर. कोटी कोटी वर्षापूर्वीचा इतिहास आहे बघा हा. बघा, पृथ्वीवर राहणाऱ्या राहण्यासाठी आला म्हणजे तो कालचक्रात येतो आणि कालचक्र हे मृत्यूची कालमर्यादा ठरविते. आणि म्हणून ज्यावेळेस पृथ्वीवर राहण्यास येतो, याला लुसिफराला परमेश्वराने पृथ्वीवर टाकलं आणि पृथ्वीवर टाकल्यामुळं हे जे प्राणी होते यांना कालमर्यादा आली, म्हणून ते लोक डायनासोर प्राणी हे पृथ्वीच्या पोटामध्ये लुप्त झाले होते. बघा, पृथ्वीवर डायनासोर प्राण्यांना लुसिफर सांभाळत होता, त्यावेळी पृथ्वीची जीवसृष्टी नष्ट झाली. पण ती कशी नष्ट झाली ते बायबल सांगत नाही. आणि म्हणून जी पृथ्वी होती त्या डायनासोरच्या वेळेसमध्ये ते प्राणी मारले गेले. त्याच्यानंतर ती आकारविरहित अशी, म्हणजे पडीक पडतो आपण जसं म्हणतो ना, पडीक पडलंय, तसं ती पृथ्वी पडीक पडली कोटी वर्ष, कित्येक कोटी वर्ष पृथ्वी आकारविरहित अशी पडून राहिली होती. असं आपण ज्यावेळेस उत्पत्तीचं पहिला वचन जर वाचलं, पहिल्या अध्यायाचं पहिलं वचन वाचलं तर हा प्रकार आहे बघा, पृथ्वी आकारविरहित होती आणि लुसिफराचा म्हणजे सैतानाचा कारभार बंद केला होता आणि ती ओसाड दशेमध्ये पृथ्वी कोटी कोटी वर्ष पडून राहिली होती. तर तो जो कालावधी आहे तो कालावधी फार पूर्वीचा आहे, कोटी वर्षापूर्वीचा आहे. सैतानाचा कारभार बंद होतो त्यानंतर परमेश्वर आदामास कारभार देतो. आदामाकडे कारभार कसा येतो ते समजून घेऊया. आदाम दुसऱ्या स्वर्गात येदेन बागेत राहत होता. आता हा सुद्धा पहिल्यांदा सर्वात पहिल्या प्रथम आदामाला बनवलं तर तो दोन नंबरच्या स्वर्गामध्ये एदेन बागेत राहत होता आणि हा दोन नंबरचा स्वर्ग आकाशात आहे. मग जेव्हा त्यांनी पाप केलं तर बघा, आदामाकडून परमेश्वराची आज्ञा मोडली जाते तेव्हा त्याला पृथ्वीवर पाठविले जाते. तो पृथ्वीवरच्या एदेन बागेत राहतो आणि म्हणून प-, इथं जो आदाम राहण्यासाठी आला त्यावेळेस तो नऊशे तीस वर्ष राहिला होता आणि ज्यावेळेस तो पृथ्वीवर आला त्यावेळेस तो तेहतीस वर्षाचा होता. तेहतीस वर्षाचा असताना तो पृथ्वीवर आला आणि नऊशे तीस वर्ष जगला. प्रथम आदामाला स्वर्गीय देहात बनवले होते. हे ज्यावेळेस तो पहिल्यांदा ते एदेन बागेत राहत होता आकाशामध्ये, ते स्वर्गीय देहात बनवलं होतं. नंतर त्याला पार्थिव देह देण्यात, पार्थिव देहात बनवले होते. त्याचे वचन पाहूया. उत्पत्तीचा पहिला अध्याय सत्तावीस वचन आणि उत्पत्तीचा दुसरा अध्याय सातवं वचन. सातव्या वचनात पार्थिव देह आणि सत्तावीसाव्या वचनामध्ये स्वर्गीय देह. बघा, स्वर्गीय देहाचे प्राणी स्वर्गात होते आणि पार्थिव देहाचे प्राणी पृथ्वीवर आहेत. म्हणजे जे आपल्या डोळ्यांना दिसतेत ना आज हे प्राणी, जे आपण प्राणी पाहतो हे पार्थिव देहाचे आहेत. परंतु हेच प्राणी आकाशामध्ये आदामाने पाप करायच्या अगोदर हे सर्व प्राणी स्वर्गीय देहामध्ये होते आणि ते स्वर्गीय देहामध्ये ते त्या स्वर्गामध्ये ते राहत होते. बघा, पृथ्वीवरच्या पार्थिव देहाच्या प्राण्यांची चाल चलणूक बिघडली आज नोहाच्या काळामध्ये. तेव्हा नोहाच्या काळात नाश केला होता प्राण्यांची चाल चल. मग या प्राण्यांनी काय केलं होतं? प्राण्यांची चाल चलणूक बिघडली म्हणजे परमेश्वराने जे लावून दिला होता नियम, त्या नियम नियमाप्रमाणे हे प्राणी वागत नव्हते, राहत नव्हते, चालत नव्हते. परमेश्वरानं पाहिलं त्यावेळी त्यांचा नाश झालेला आहे. बघा, आता आता परत पृथ्वीच्या प्राणी मात्रांची चाल चलणूक बिघडली आहे. ती कशी बिघडली ते पाहू. बघा, आता पण तसंच झालेलं आहे. बघा, संतती निर्माण करतो, जे आपण पहिला जे म्हणतो ना गावरान कोंबडे, तर ते संतती निर्माण करायचे. परंतु आता जे पाहतो आपण हे संतती निर्माण करत नाहीत. पांढऱ्या कोंबड्या ज्याला आपण म्हणतो ना, बघा. त्याच्यानंतर गावरान दूध देणारी गाय होती, आता संकरित दूध देणारी गाय. आता ह्या दोन्हीमध्ये फरक बघा, गावरान गायचं दूध आणि संकरित गायचं. तर जी गावरान गाय ते जे दूध देत असते ते सकस असतं आणि जी संकरित असतं ते त्याच्यामध्ये सत्व नसतं. आणि म्हणून हे जे या मानवाने जे बनवलंय ते परमेश्वराच्या नियमाविरुद्ध आहे. तसंच भाजीपाल्याविषयी पहा, गावरान फ्लावर व संकरित फ्लावर.
बघा, गावरान फ्लावर करत असताना तो ज्यावेळेस तो बनवायचे, त्याची भाजी बनवायची तर फार लांबवर वास यायचा, परंतु आज तसं काही वास येत नाही आहे. आणि ते संकरित जे आहे ते काय ते खाल्लं किंवा नाही असं काही वाटत नाही आहे, त्याच्यापासून सत्व किंवा जीवनसत्व हे मिळत नाही आहे. बघा, त्याच्यानंतर बघा, गावरान धान्य जाते व संकरित धान्य येते. आणि गावरान धान्य ज्यावेळेस पूर्वी लोक सांभाळून ठेवायचे त्या कणगी असायच्या बघा त्यांना सांभाळण्यासाठी. आज आपण दुकानामध्ये जे धान्य पाहतो हे संकरित आहे. जे आपल्या दुकानामध्ये जे दिसतंय ते धान्य हे सर्व काही संकरित आहे. आणि हे जे धान्य आहे याच्यामध्ये कस नाही आहे, आणि म्हणून ते आपण हे पाहतो धान्यामध्ये पण. त्याच्यानंतर पाण्याचं बी बघा, स्वच्छ पाणी पहिले विहिरीचं पीत असायचे, विहिरीचं म्हणा किंवा आडाचं म्हणा किंवा अजून वेगवेगळ्या ठिकाणी स्वच्छ पाणी राहायचं बघा. आता प्रदूषण झालेले पाणी पित आहोत आपण. म्हणून आपण ज्यावेळेस पाहतो तर धरणामध्ये वेगवेगळे ड्रेनेज लाईन्स हे ते सारं काही तिथं गेलेलं आहे, त्याच्यामुळे कारखान्याची घाण हे ते सर्व जाऊन पाणी दूषित झालेलं आहे. आणि मग हे सर्व आपण पितो खातो, त्यावेळेस मग खाऊन तयार झालेले शरीर कसं असतं आणि गावरान खाल्लेलं आणि संकरित खाऊन झालेले शरीर कसं असतं हे आपण आपल्याला या समाजामध्ये आपण पाहतो त्यावेळेस आपल्याला ते दिसतं बघा. आणि म्हणून संकरितचं शरीर वेगळं राहतं आणि गावरानचं शरीर हे वेगळं राहतं. आणि गावरान फक्त दिसायला असतं परंतु त्याच्यामध्ये ताकद नसते. मानवाला परमेश्वराने एक वचन सांगितले ते मी वाचतो बघा. पहिल्यांदा उत्पत्तीचा पहिला अध्याय अठ्ठावीस या वचनामध्ये देवाने काय सांगितलं होतं बघा. देवाने त्यास आशीर्वाद दिला, देव त्यास म्हणाला, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका व ती सत्तेखाली आणा. समुद्रातील मासे, आकाशातील पक्षी व पृथ्वीवर संचार करणारे सर्व प्राणी यावर सत्ता चालवा. या वचनाप्रमाणे पृथ्वी व्यापून टाकण्यास समस्या निर्माण झाली आहे. परमेश्वराचं जे वचन त्याप्रमाणे समस्या आता निर्माण झालेली आहे. संकरित अन्न खाल्ल्यामुळे मानवास अनेक आजार जडले आहेत. संतती निर्माण करण्यास समस्या आज या पिढीला येत आहेत. म्हणून आपण पाहतो दवाखान्यामध्ये टेस्ट ट्यूब बेबी हे कधी नाव बी ऐकलं नव्हतं, परंतु आज ह्या पिढीमध्ये आज ते नाव आपल्याला ऐकायला मिळत आहे. बघा, सत्व नसलेले आपण दूध खातो, बीज नसलेले अंडे आपण खातो बघा, पांढऱ्या कोंबडीचे अंडे, प्रक्रिया केलेले धान्य खातो आपण, फवारणी केलेल्या पालेभाज्या, बीज नसलेल्या कोंबडीचे मटण, प्रदूषित पाणी व ध्वनी प्रदूषण यामुळे पृथ्वी व्यापून टाकता येणार नाही. आपल्याला व हे जर खाल्लं आपण तर आपल्याला पृथ्वी व्यापून टाकता येणार नाही. बघा, पृथ्वी व्यापून टाकण्याचे काम मशीन करू लागली आहे. कसं? तर बघा, फवारणीच्या भाज्या, आता त्या भाज्यांना फवारणी केल्याशिवाय त्या येतच नाही असा प्रकार झालेला आहे. नाही तर मग त्याला कीड लागते. त्याच्यानंतर तसंच जे धान्य पेरले जातं ना शेतामध्ये, तर ते कंपनीनीच ते बनवलेलं धान्य जर असेल तरच ते उगवतं, नाही तर तसं ते उगवत नाही. आणि असं मानवाने करून ठेवलेलं आहे. बघा, पृथ्वीवरच्या सर्व प्राणी मात्रांनी चालचलणूक बिघडवली आहे, म्हणून पृथ्वीचा नाश तो करणार आहे. दोन पेत्र तीन बारा, सृष्टी तत्वे तप्त होऊन वितळतील, याप्रमाणे पृथ्वी पुन्हा आकारविरहित होणार आहे. आणि हे जे आज आपण पाहिलं की चालचलणूक बिघडवली, माणसानं हे केलेलं आहे, त्याच्यामुळे देवाने ठरवलं पृथ्वीचा नाश करायचं. धन्यवाद. आमेन.